नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, ऑलिम्पियाड एक्झामबद्दल थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया, ज्यामध्ये आपण बघूया की ऑलिम्पियाडची परीक्षा पद्धत कशी असते, ज्यामध्ये परीक्षा ही किती ऑनलाईन असते, ऑफलाईन असते, किती वेळाची असते, किती प्रश्न किती मार्कांसाठी असते. सो थोडक्यात माहिती घेऊया. Negative Marking म्हणजे काय ते पण मी तुम्हाला सांगतो. ऑलिम्पियाड ही पहिली ते 12वीपर्यंतच्या कोणत्याही विद्यार्थ्याला देता येणारी अशी एक्झाम असणार आहे. ऑलिम्पियाड ही कोणत्या विषयाची तुम्ही देऊ शकता, त्या विषयामध्ये तुम्हाला जर इंटरेस्ट असेल आणि डेप्थपर्यंत नॉलेज घ्यायचं असेल तर ऑलिम्पियाडसारख्या एक्झाम द्यायला हरकत नाही. ह्या तुमच्या शिक्षणाव्यतिरिक्तच्या एक्झाम आहे, तुमचं शिक्षण रुटीनमध्ये चालू राहील आणि थोडा दररोज तुम्ही 15-20 मिनिटं जरी ह्या एक्झामच्या अभ्यासासाठी दिला, तुमचा जो अभ्यास आहे तोच याच्याशी निगडीत फक्त थोडा ॲडव्हान्स लेवलचा आहे आणि ॲडव्हान्स लेवल शिकवायला तुमच्या पाल्याला जर मजा येत असेल, इंटरेस्ट असेल तर नक्की त्यांनी द्यायला हवी. तर बघूया ही एक्झाम कशी होते. पण तत्पूर्वी Ignite Pathshala या ॲपवरती तुम्हाला बऱ्याचशा शालेय लेवलच्या एक्झामच्या कोर्सेस आम्ही चालू केलेले आहेत, बॅचेस अवेलेबल आहे, तुम्ही घेऊ शकता. चौथी सातवीची बॅच अवेलेबल आहे फक्त 499 रुपयात, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपात आहे, तुम्हाला पूर्ण विषय शिकवला जाणार आहे, PDF स्वरूपात नोट्स आहे, topic wise subject wise full length test series आहे, त्याचा ॲनालिसिस आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन पण तुम्हाला या बॅचबरोबर अवेलेबल आहे. ही पूर्ण टीम तुम्हाला यूट्यूबवर शिकवते, तुम्ही यांचे लेक्चर बघू शकता. तुमच्या मुलाला जर आवडली तर नक्की जॉईन करायला हवा. फी डिस्काउंट ऑफर आता नाही आहे, तुम्हाला फी 499 रुपये पर बॅच आहे, सातवीची किंवा चौथीची तुम्ही घेऊ शकता. बॅच चालू होणार आहे 12 जानेवारीपासून. लाईव्ह लेक्चर जर तुम्हाला बघायला नाही मिळाले तर ते रेकॉर्ड झालेले लेक्चर तुम्ही कितीही वेळेस रिपीट करून बघू शकता. या संदर्भात तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये ॲप आणि बॅचची लिंक दिली आहे, आपण डाउनलोड करून हवी ती बॅच घेऊ शकता. शंका असेल तर आमच्या नंबरला कॉल करू शकतात. ओके ओके, चला मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. पाचवी ऑलिम्पियाडची बॅच आपण लवकरच अनाऊन्स करत आहोत आणि पाचवी ऑलिम्पियाड मॅथ, त्याला आपण म्हणतो इंटरनॅशनल मॅथ ऑलिम्पियाड, ही बॅच मी स्वतः इथे घेणार आहे, मॅथची, फक्त मॅथ विषयाची. सो तुम्ही जर इंटरेस्टेड असाल, तुमचा पाल्य जर इंटरेस्टेड असेल तर लगेच जॉईन करायला हवा, कारण ही बॅच लवकरच चालू होणार आहे. तुमचा जर इंटरेस्ट असेल मला कमेंटमध्ये पण कळवा, जॉईन करणार असाल तर मी फार कमी फीमध्ये ही बॅच तुम्हाला घेणार आहे. ओके, ही बॅच बायलिंग्युअल मराठी आणि इंग्लिश दोन्ही लँग्वेजमध्ये असणार आहे, पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. चला आता मी तुम्हाला दाखवतोय जी सायन्स ऑलिम्पियाड फाउंडेशन मार्फत जी एक्झाम घेतली जाते, ज्याला आपण म्हणूया ऑलिम्पियाड एक्झाम, याबद्दलची सिस्टीम तुम्हाला सांगतो. बघा, 2025ला ही एक्झाम झाली, आता नोव्हेंबर डिसेंबरमध्ये झालेल्या एक्झाम आहे, त्यांचं परिपत्रक तुमच्या समोर ठेवलेलं आहे. बघा, तर ही एक्झाम कोण कंडक्ट करत आहे? सायन्स ऑलिम्पियाड एक्झाम, ज्याला आपण SOF म्हणतो. एलिजिबिलिटी काय आहे तुम्हाला बघा, पहिली ते 12वीचे विद्यार्थीही देऊ शकतात. तुम्ही ज्या वर्गात आहात ना त्या वर्गाची ऑलिम्पियाड तुम्ही देऊ शकता. एक्झाम लेवल ही इंटरमिडिएट आहे आणि ॲप्लिकेशन प्रोसेस तुमचं स्कूलच्या मार्फत तुम्ही ही ॲप्लिकेशन करू शकता तुमच्या स्कूलला सांगून, किंवा तुम्ही स्वतःसुद्धा ऑनलाईन करू शकता, पण स्कूलमधनं ही प्रोसेस सोपी आहे.
त्यानंतर एक्झामच्या डेट ते देतात बघा, लेवल असतं लेवल 1, लेवल 1च्या ह्या 3 टप्प्यात एक्झाम घेतल्या जातात. काहींच्या बघा ह्या वर्षी झालेल्या 12 नोव्हेंबरला, 28 नोव्हेंबरला आणि 12 डिसेंबरला 3 टप्प्यात एक्झाम घेतल्या जातात. सो पुढच्या वर्षीही नोव्हेंबर डिसेंबरला एक्झाम असणार आहे 2026ची. पण त्याची तयारीसाठी तुम्हाला मी ही बॅच घेतोय बघा, त्या तयारीसाठी 26च्या तयारीसाठी. एक्झाम मोड जे असतं ती ऑफलाईन एक्झाम असते, तुमच्या स्कूललाच एक्झाम होत असतात. एक्झामची फी तुम्हाला 125 रुपये असते आणि ही एक्झाम तुमची वर्षातनं एकदाच होते. ऑब्जेक्टिव्ह म्हणजे काय ह्या एक्झामचं, to identify and foster passion for mathematics. मॅथमॅटिक्समध्ये तुमचा पाल्य, तुमचा मुलगा मुलगी जर पॅशनेट असेल तर नक्की त्याला जॉईन करायला हवा, त्याला आवडत असेल तर नक्की जॉईन करायला हवा. जेवढं शिकाल तेवढं कमीच आहे आणि इंटरेस्टिंग पण खूप जास्त असणार, लक्षात घ्या. लँग्वेज तुमची एक्झामची पूर्णतः इंग्लिशमध्ये असणार आहे. तुमची एक्झाम एका तासाची असणार, एक तासामध्ये तुम्हाला एक्झाम द्यायची आहे, ऑफलाईन मोडमध्ये असणार आहे. त्यानंतर आता ही एक्झाम जी असते याचा सब्जेक्ट कोणते आहे तर 1 ते 4 पर्यंतचे मी तुम्हाला सगळे सांगतो. 1 ते 4 मध्ये बघा logical reasoning, mathematics reasoning, everyday mathematics, mathematical reasoning, everyday mathematics आणि अचिव्हर सेक्शन असतात. यामध्ये क्वेश्चन्स असतात बघा, 10 क्वेश्चन 1 मार्कासाठी टोटल 10 आहे. मॅथमॅटिकल रिझनिंग 10 प्रश्न 1 मार्कासाठी 10 मार्काला, इथे पण 10 प्रश्न 1 मार्कासाठी 10 आहे. इथे 5 प्रश्न 2 मार्कासाठी 20, 5 दुने 10 मार्कांसाठी आहे. 35 क्वेश्चन 40 मार्कांसाठी एका तासामध्ये तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहे. ओके, सो ही ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन पेपर आहे, बरोबर आहे, ऑब्जेक्टिव्ह असणार आहे. याला निगेटिव्ह मार्किंग आहे का? No negative marking, no negative marking. Okay, ऑब्जेक्टिव्हमध्ये 4 option असतात, तुम्हाला याचं आन्सर काढून एक आन्सर करेक्ट द्यायचं असतं 1 ते 4ला. सेम पुढे 5वी ते 10वीसाठी पण बघा, फक्त तुम्हाला वेटेज थोडं जास्त आहे 5वी 10वीला. विषय बघा तेच आहे, लॉजिकल रिझनिंगला 15 प्रश्न प्रत्येकी 1 मार्काला 15 मार्कांसाठी आहे. हे क्वेश्चन आहे, हे मार्क्स आहे. आणि मॅथमॅटिकल रिझनिंगला 20 क्वेश्चन प्रत्येकी 1 मार्कासाठी 20 मार्कांसाठी आहे. एव्हरीडे मॅथमॅटिक्समध्ये 10 प्रश्न 1 मार्कासाठी टोटल 10 आहेत. आणि अचिव्हर्स सेक्शन 5 प्रश्न 3 मार्कांसाठी 15 मार्कांचा आहे. टोटल 50 प्रश्न 60 मार्कांसाठी एका तासामध्ये 50 प्रश्न सोडवायचे आहे. ओके, त्यानंतर पुढे आहे 11वी आणि 12वीसाठीच्या ह्या एक्झाम ऑलिम्पियाडच्या. लॉजिकल रिझनिंग 15 प्रश्न 15 मार्कांसाठी, मॅथमॅटिकल रिझनिंग अप्लाइड मॅथमॅटिक्स 20 प्रश्न 20 मार्कांसाठी, एव्हरीडे मॅथमॅटिक्स 10 प्रश्न 10 मार्कांसाठी आणि अचिव्हर सेक्शन 5 प्रश्न 3 मार्कांसाठी 15 मार्कांसाठी आहे. 50 प्रश्न 60 मार्कांसाठी एका तासात तुम्हाला सॉल्व्ह करायची आहे. सो I think so सगळ्या प्रश्न उत्तर मिळणार असेल. ऑनलाईन एक्झाम ही ऑफलाईन आहे, 1 तास वेळ आहे. प्रश्न तुम्हाला प्रत्येक वर्गाने ह्या वेगवेगळे आहेत. सब्जेक्ट मात्र तुम्हाला 4 आहे, मॅथमॅटिक्सच्या रिलेटेड आहे. आता यामध्ये लॉजिकल रिझनिंग तुम्हाला इथे बघा आणि मॅथमॅटिक्स हे दोन विषय तुमचे परिचित आहे. हे काय एव्हरीडे मॅथमॅटिक्स म्हणजे काय, दररोजच्या वापरात येणारं मॅथमॅटिक्स आहे. एखादी बस ह्यावेळी इथून निघाली, ह्यावेळी तिथे पोहोचते तर ताशी किती वेगाने चालते, असे प्रश्न दररोजच्या याच्यातले आहे. तुम्ही एखाद्या किराणा दुकानात गेला, तुमच्याकडे एवढे पैसे आहे, एवढ्या वस्तू विकत घेतल्या तर तुम्हाला दुकानदाराने किती पैसे परत द्यायला पाहिजे किंवा तुम्ही दुकानदाराला किती पैसे द्यायला पाहिजे, हे सगळे दररोजच्या व्यवहारातले प्रश्न आहे. अचिव्हर सेक्शनमध्ये तुम्हाला थोडेसे डिफिकल्टी लेवल जास्त आहे, थोडी डिफिकल्टी क्लिस्ट करून दिलेलं उदाहरण आहे, सोडवायला इंटरेस्टिंग पण वेळ खाऊ आहे. मग ह्या जास्त वेळ खूप जास्त लागतो, मग कमी वेळेत कसे सोडवायचे, कसं लॉजिकल डेव्हलप करायचं, ह्या गणितांच्या माध्यमातून तुम्हाला शिकायला मिळणार आहे. सो इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्ही जर तुमचा पाल्य तुमच्या घरात, तुमच्या नातेवाईकांमध्ये, तुमच्या मित्रांच्या, शिक्षकांचे कोणाचे ग्रुप असेल त्या ग्रुपमध्ये पण शेअर करा. असे कोणी पाल्य असेल आणि ज्यांना मॅथमध्ये इंटरेस्ट आहे, मॅथची ऑलिम्पियाड असते, सायन्सची असते, GKची असते, कम्प्युटरची असते, नाही का. सो तुम्ही देऊ शकतात, इंग्लिशची पण असते, तुम्ही देऊ शकतात. पण ज्या विषयात इंटरेस्ट आहे त्यात नक्कीच द्यायला हवा, कारण तुमच्या मुलाला अजून ॲडव्हान्स लेवल द्या. जसं घरामध्ये मुलांची एनर्जी असते ना, एनर्जी वापरावी लागते. सो इथे सुद्धा मॅथमॅटिक्सचा इंटरेस्ट आहे ना, तर तो इंटरेस्ट थोडा अजून पुढे घेऊन जावा लागतो, ॲडव्हान्स लेवलला घेऊन जा तुम्ही. बघा मुलगा तुमचा अजून एक्सपर्ट होत जाणार आहे. सो नक्कीच ह्या एक्झामची पूर्ण माहिती मी तुम्हाला देत असतो, देत राहणार आहे. हा चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करून ठेवा. अजून याची अपडेट प्रत्येक मोडवर मी देणार आहे. तुम्हाला याच्यात अजून काही प्रश्न पडला असेल ना, मला कमेंटमध्ये टाकून ठेवा, त्याचं उत्तर मी पुढच्या व्हिडिओत तुम्हाला मी नक्की सांगणार आहे. आणि त्याचबरोबर Ignite Pathshala ह्या ॲपवरती तुम्हाला हे सगळ्या बॅचेस बघायला मिळतात. स्कॉलरशिपच्या बॅचेस चालू आहे, नवोदयच्या बॅचेस चालू आहे. नवोदयच्या बॅचसाठी एक शिष्यवृत्ती एक्झाम पण आम्ही घेतोय. 600 विद्यार्थ्यांना 13 लाखापर्यंत आम्ही शिष्यवृत्ती देत आहे. सो त्याला पण एनरोल व्हायला हवा. चौथीचे जेवढे विद्यार्थी आत्ता आहेत ना, जे पाचवीत जाणारे आहेत, त्या सगळ्यांना ही नवोदयची एक्झाम असणार आहे. सो त्यांनी एनरोल करून टाका. इथे नावाचा एक फॉर्म आहे, तो फॉर्म खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्याच्यावरती डिटेल व्हिडिओ पाठीमागे घेतला आहे. बघा इथे म्हणजे काय ते एकदा बघून घ्या. इथेला तुम्ही रजिस्टर करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला बॅचसुद्धा मोफत मिळणार आहे. सो ह्या सगळ्या माहिती तुम्हाला ह्या चॅनलवरती मिळत राहणार आहे. तुम्ही आमच्या टीमलाही कॉल करून माहिती घेऊ शकता. हा नंबर आहे बघा, याला कॉल करा आणि तुम्ही कॉल केल्यानंतर 2 नंबर दाबायचा, 2 नंबरला तुम्हाला आमच्या टीमशी बोलता येणार आहे. अदरवाईज तुम्ही प्ले स्टोअरवरून हे Ignite Pathshala नावाचं ॲप डाउनलोड करून घ्या. बघा असं दिसतंय, डाउनलोड करा, तिथे चेक करा कोणत्या बॅचेस तुम्हाला अपेक्षित आहे, त्या बॅचेस पण तुम्ही परचेस करू शकता. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक करा, तुमच्या मित्रांना नक्की 5 मित्रांना तुम्ही नक्की शेअर करा, ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. आणि तुमच्या मनात अजून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका, त्याची उत्तरं पुढच्या व्हिडिओत मी देतो. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.